तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे गहू. म्हणजे स्टार्टिंगला आता मी इकून चाललो तर गव्हाची तुम्हाला माहिती देऊन देतो एकदा. हे बघा, आम्ही लावलेला हा अर्धा एकर गहू मित्रांनो, आणि याच्या पुढची माहिती मी देणार तुम्हाला सफरचंदाची. हे बघा गहू, आता उंबी गिम्मी बघायची कशी झालेली आहे. तर याच्या पुढची एक माहिती आहे आपली, ती म्हणजे सफरचंद. आणि हे ते एक सफरचंद तुम्हाला मी असं दाखवतो, म्हणजे नवीन व्हेरायटी, म्हणजे हे आपण आता पाहिली हरमन 99, अन्ना आणि गोल्डन डोझर असे हे लावलेले आहेत. आणि तुम्हाला एक एक याच सफरचंदांची माहिती येतो. सर्वात पहिले म्हणजे हे आहेत, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, दिसत नाही इथून. हे बघा, लाल कलरचं हे भडकदार फळ आहे आणि याची पानं पण वेगळे आहेत. आपले अन्ना आणि हरमन 99ची सारखे पानं आहेत आणि याला गुलाबी कलरचे हे फळ येतात. म्हणजे गुलाबी नाही मित्रांनो, लाल लाल गुलाबी कलर समजा. आपण पाहू शकतो मित्रांनो, ते गोल्डन डोजारो आहे आणि हे हरमन 99चा बाग आहे. हे बघा, हे गोल्डन डोझेराला लाल फळ येतात हे. आणि याला बघा अशा मित्रांनो भरपूर आहेत. हरमन 19 अन्नापेक्षा भरपूर, म्हणजे एकाच ठिकाणी बघा तुम्ही फळ किती लागलेले आहेत हे. हे बघा, एकाच ठिकाणी असे गोयक्यात तयार होईल की भयानक. आणि हे आपले याचे आहेत हरमन 99ची. फक्त ही 100 कलम आणलेली आहे आणि 100 कलममधली म्हणजे प्रत्येक झाड हे झालेलं आहे, हे बघू शकता. आणि बघा इथं हे कलम लावलेले आहे, हे बघा. आणि हे गोल्डन डोझेरो आहे. बघा गोल्डन डोझेरोचं हे लाल फळ बघा कसे. हे बघा, त्या फळांपेक्षा हे फळ बघा कसं झालेलं आहे, भरपूर जाडसर झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्या बाजूला गहू लावलेले आहे. हे बघा, इथं हे कलम जगलेली आहे, हे बघू शकता कलम. आणि हेच आपले हरमन 99चे आहे, बघू शकता आपण. तुम्हाला अधिक माहितीसाठी जर लागलं तर आपलं फार्मिंग गुरु यूट्यूब चॅनल आहे. हे बघा, कुत्रे बघा कसे बघत आहेत. आणि 2 शेर ठेवलेले आहे इथं, म्हणजे रखवाली. हे बघा, आणि एकदम डेंजर आहेत. मित्रांनो, माझा मोबाईल काम नाही करत मित्रांनो.